नमस्कार मी गणेश खामकर, आज मी तुम्हाला आमच्या प्लॉट संदर्भात माहिती सांगणार आहे मालगुंडमध्ये आमच्याकडे पाच गुंटीची प्रॉपर्टी आहे सुंदर अशी प्रॉपर्टी आहे पूर्ण वाडी वस्तीमध्ये प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टीची माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा आणि जे व्हिडिओज तुमच्यासाठी आम्ही बनवत व्हिडिओ आवडत असेल ते व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका आणि हां तुम्ही आमच्या वेबसाईला गेला नसेल तर डब्ल्यू डब्ल्यू डॉट कोकण प्रॉपर्टी स्को डॉट कॉमला जाऊन तुमचं प्रायटन्य मेंबरशिप विकत घ्या ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट आता चालू आहे डिस्क्रिप्शन मध्ये ते सगळे डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे खूप सुंदर अशी वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही पाच गुंडेची प्रॉपर्टी आहे पूर्ण चारी बाजूने ह्याला चिऱ्याचं कंपाऊंड लँड ओनरनी केलेलं आहे इंटरनल गेट आहे से समोर एक डांबरी रोड आहे आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये असली आपली ही पाच कोटीची प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी मालगुन बीचपासून साधारण एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आणि गणपतीपुळेपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे सुंदर लोकेशन आहे वाडी वस्तीमध्ये आहे तुम्ही इथे तुमचं रिसॉर्ट टाईप छोटे छोटे एक एखादा बंग ह्याला बिल्डिंग बांधून तिथे तुम्ही लॉजिंगसारखं करू शकता किंवा छोटे छोटे दोन तीन कॉटेजेस बांधून पण टुरिझमसाठी देऊ शकता किंवा स्वतःचा बंगला बांधून राहायचा असेल तरी तुम्ही इथं राहू शकता ही आपली पाच गुंड्याची प्रॉपर्टी आहे या पाच गुंठेच्या प्रॉपर्टीची किंमत आम्ही बारा लाख रुपये गुंठा अशी या प्रॉपर्टीची किंमत सांगतो आहे मालगुणमध्ये पाच गुंटेचा येणं प्लॉट खूप रेअरली आता अवेलेबल आहे ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर नक्की आमच्या वेबसाईटला जावा डब्ल्यू डब्ल्यू डॉट कोकण प्रॉपर्टी एक्सपो डॉट कॉमला जाऊन तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या आणि या प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स घ्या लँड ओनरचे कॉन्टॅक्ट डिटेल्स गुगल लोकेशन डॉक्युमेंटेशन आणि प्रॉपर्टीचे इथंभूत डिटेल्स तुम्हाला आमच्या वेबसाईटला मिळणार आहे तर नक्की वेबसाईटला जाऊन तुमचं सबसिप्शन विकत घ्या आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर प्रॉपर्टी लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरूया धन्यवाद